महाराष्ट्र शासनाने होऊ घातलेल्या साथी पोर्टल फेज टू विरोधात महाराष्ट्र Fertilizer Pesticide Seeds Dealer Association माफदा यांच्या वतीने एक दिवसीय लाक्षणिक बंद पाळण्यात येत आहे. महाराष्ट्र शासनाने बियाणे विक्रीमध्ये आमूलाग्र बदल घडवण्याचे ठरवले आहे, तर ते संगणकीय प्रणाली पद्धतीने बियाणे विक्री करणे या प्रणाली विरोधात राज्यभरातील सर्व कृषी केंद्रधारक व्यापाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. या पोर्टलच्या अंमलबजावणीमुळे कृषी केंद्रधारकांना अत्यंत क्लिष्ट प्रक्रिया, तांत्रिक अडचण तसेच व्यवहारात अनावश्यक विलंबाचा सामना करावा लागणार आहे. त्यामुळे आज दिनांक 28 ऑक्टोबर 2025 मंगळवार रोजी एक दिवसीय लाक्षणिक बंद पुकारण्यात येत आहे. या आशयाचे निवेदन Bhadgaon तालुका कृषी असोसिएशन यांच्याकडून देण्यात आले होते. तालुका कृषी अधिकारी दीपक ठाकूर, गुणवत्ता निरीक्षक अधिकारी दिगंबर तांबे व Bhadgaon panchayat समिती तालुका कृषी अधिकारी ईश्वर देशमुख यांना हे निवेदन देण्यात आले. यावेळी Bhadgaon तालुक्यातील कृषी निविष्ठाधारक अध्यक्ष दीपक पाटील, उपाध्यक्ष मनोज पाटील, सचिव सुनील पाटील, गोपाल पाटील, कीर्तिकुमार पाटील, योगेश पाटील, सोमनाथ पाटील, किशोर जैन, सुनील पाटील, संदीप पाटील, राकेश पाटील, मनोज कुमार बोरसे, सुनील सोनजे, पंकज महाजन यांनी हे निवेदन दिले. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.